नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या या चॅनलवरती. तर आज आहे नागपंचमी आणि आता आम्ही जाणार आहोत गावी. तर बाहेर भरपूर पाऊस पडतोय, मध्ये थोडा वेळच पाऊस कमी होता आणि आत्ता जो काही सुरू झाला आहे तर खूपच पाऊस आहे आज. आणि गोल्डन आमचा तयार झालेला आहे आणि आता आम्ही निघणार आहोत थोड्या वेळाने. तर गोल्डनला काय आमच्या घाई लागलेलीच आहे, कारण की आम्ही दोन दोन्ही रविवार आम्ही गावी गेलो नाही होता, त्याच्यामुळे त्याची खूप घाई झाली आहे. तर चला आता आमची तयारी पण झाली आहे आणि आता आम्ही निघतो आमच्या गावी जायला. कोणाची वाट बघतोय? तर आता आम्ही खाली आलो इकडे, हे अजून यायचे आहेत आणि पाऊस पण बाहेर पडतोय खूप. आणि नेमकं हे आज टू व्हीलरच घेऊन गेलेत, त्याच्यामुळे तर रेनकोट पण नाही नेलाय, तर छत्रीवरून भिजत भिजत अर्ध येईल. आणि गोल्डू वाट बघतोय. असं काय गाडी चालत नाही कशी? तू चालवतो का गाडी गोल्डू? हा बघा कार्टून. तर आता येतील थोड्या वेळाने, तिथपर्यंत आम्ही आपली खाली येऊन राहिलोय. गोल्डन बिचारा वाट बघतोय, इकडे गाडी दिसत नाही कशी, असं त्याच्या डोक्यात चालू असणार आहे काहीतरी. हे बघा आले छत्री घेऊन. <laughs> छत्री घेऊन गेले. कोण आहे रे? कोण आहे? कोण आहे रे? कोण आहे रे? कोण आहे रे? आता थांब, छत्री ठेवाया.
हा तिकडेच थांब. हा होय होय.
काय अगदी बाबू खुश झालाय. हा येणार आहे, थांब. काय कसं होतंय ते बघा त्याच. होय होय, काय आला?
माझा पण होता
येणार आहे तो. तिकडे बघत होता गाडी, असं असं तिकडेच किती वेळ बघत राहिलो की गाडी दिसत नाही की गाडी कार्टून.
हम्म.
पाऊस आता थोडा कमी झालाय, नाही तर मगासपासून हा देव मुंगूस आहे.
ते मुंगूस मुंगूस ते
दर्शन दिलं आणि गेलं आतमध्ये गेलं इकडे. एकदम बारीक बारीक याचा पाऊस आहे. गोल्डन आज खुश आहे, म्हणणार गावी जायला भेटलाय. दोन आठवडे गेला नाही ना बिचारा. मागाशी पाऊस नव्हता आणि आता किती पडतं. पाऊस कमी झालाय. गोल्डन बघा काय त्याला कळलंय आता कुठे आलोय आम्ही ते, होय ना? होय होय माहिती आहे, जायचंच आहे घरात.
होय होय.
लय खुश झालाय तो, म्हणणार इलय बाई एकदा तो गावात.
पंधरा दिवसानंतर घेऊन आले.
<laughs> हो येताच आज काय हवेतच आहे तो, बघूच नको त्याच्याकडे आता काय काय.
किती अर्ध्या पाऊन तासासाठी हवे.
हो हो, पण त्या वेळात त्याला काय काय करायचं असणार आहे. हो सांगितलं
ते गोल्डन
त्याचं हे असणार आहे.
<laughs> ए चल पुढे. बस.
हळू हळू, अरे हळूच कसलं दणकन येतो. ह्या बघ ह्या बघ कसा धावता पुढे आता.
होय होय. ये.
ए तुका मी दिसतच नाही काय?
ए गोल्डन
अरे चा सांगितलं ऐकत नाही.
आता पाडशील
ती कशाला ती कशाला तुझी घ्यायची आहे? सोड.
काय चंपी,
आता
चल गोल्डन, आता बाहेर कोण नाही, चल.
चल बसा, चल बाहेर. चल बस तिकडे बस, चल.
हा
होता होता लागता अरे चल चल
तू तू पण पाटला येईल. बस तिथे बस, ए बस तिथे बस, त्याला सांग
आई
बस खाली, बस खाली,
बस.
बस त्याच्या बरोबर
बस खाली, बस बस खाली, बस खाली.
खा. होय होय, लोक ऐकत येताना निर्मळ होतो आता.
काय ऐकणार
अरे दिवेच्या थंय खय
बघ तुका ढकली.
ए खायचं नाहीये तुला, नंतर खायचंय. तो खाण्याकडे बघ गेलो.
ए,
ए जेवण दिलं तू. ए गोल्डन
जेवला तो?
तुझा मुलं काहीतरी डोक्याचा विचार झाला त्याच्या.
ए मारतो.
ए काय
काय सांगितलं गोल्डन?
एका जागेवर बसायचं मग.
बस खाली बस.
तू जेवणार आहेस? ए तू जेवणार आहेस?
नंतर भरव नाही तो बाहेर.
हम्म
नाही खाणार तो, कुस्करून टाकतो रे भाऊ.
पुरी नाही काय तो.
चपाती खायला नसतो.
ते खा गोल्डन, नको तुला. चंपीला देऊया.
आता चार केलंय, नाही तर मी करणार नसते.
ए धर चंप्या धर.
म्हटलं या नाही खीर केलंय म्हणून.
ते बघ चंपी खाते आता.
गोल्डन खाली बस. ए
खाली बस, चल तिकडे बस.
बघतो गोल्डन साहेब झाला फिरा.
चाललंय बरोबर कणकवलीला.
आमचे गोल्डन साहेब चालले. पाया पडलो, जेवलो आणि आता थोडा वेळ बसलो आणि आम्ही निघालोय. आणि गोल्डनला माहित होतं की आम्ही परत यायचं आहे रिटर्न, त्याच्यामुळे तो बाबा तयारीतच होता. त्याला त्याला आमच्याशिवाय जमत नाही. त्याला सांगत होतो आम्ही की राहा उद्या, आज राहा, का उद्या आम्ही येणारच आहोत. पण काय साहेब आमचं ऐकणारे आहोत का? मित्र शोधतो काय रे?
इकडे असतो ना.
मग मित्र राहताना होय काय?